नमस्कार मित्रांनो, मी आहे आपला अँकर असलम बिनसाद आणि आपण पाहत आहे TIRANGA NEWS चोवीस तास. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो सर्वात मोठी खबर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या संबंधित सुप्रीम कोर्टातील ताज्या सुनावणीचा मोठा अपडेट. आजची सुनावणी काय झाली, पुढे काय होणार, निवडणुकावर याचा परिणाम काय होणार, सगळं अगदी सोप्या भाषेत सांगतो. सुनावणी पुढे ढकलली. सर्वप्रथम आजची सुनावणी आता थेट मंगळवारपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. राज्य सरकारने ओबीसी आरक्षणाचा डेटा कोर्टात सादर करण्यासाठी वेळ मागितला होता. न्यायालयाने हा आग्रह मान्य करत सुनावणी मंगळवारपर्यंत वाढवली आहे. आज न्यायालयाने एक महत्त्वाची विनंती केली आहे, ज्या निवडणुकीची अधिसूचना अजून जाहीर झालेली नाही, असे की जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व निवडणुकीची घोषणा मंगळवारपर्यंत थांबवावी, असा स्पष्ट संदेश न्यायालयाने निवडणूक आयोगाला दिला आहे. ही आजची सुनावणीची सर्वात मोठी नोंद मानता येईल. नगरपालिका, नगरपंचायतीच्या सुरू असलेल्या कार्यक्रमाबद्दल नगरपालिका आणि नगरपंचायतीचा ऑनलाईन कार्यक्रम सध्या सुरूच राहणार आहे. पण मंगळवारी कोर्टाने जर नवीन आदेश दिला तर हा संपूर्ण कार्यक्रम रिसेट होऊ शकतो. म्हणजे नवीन तारखा, नवीन प्रक्रिया, सगळं बदलू शकतं. आता सगळ्यांचं लक्ष आहे मंगळवारी मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता होणाऱ्या सुनावणीकडे. त्यात पुढील महत्त्वाचे मुद्दे मांडले जातील. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा, त्यानंतर ओबीसी साठी सत्तावीस टक्के आरक्षण, राज्याने दिलेला डेटा पुरेसा आहे का, ट्रिपल टेस्ट पूर्ण झाली आहे का, म्हणजेच मंगळवारी सुनावणी निर्णय ठरणार आहे. जनतेसाठी याचा अर्थ काय, सोप्या भाषेत सांगायचं तर निवडणूक प्रक्रियेवर अजूनही अनिश्चितता कायम आहे. ओबीसी आरक्षणाचा डाटा कोर्टात पास झाला तर निवडणुका पुढे जातील, डेटा योग्य नाही ठरला तर निवडणुका कार्यक्रम बदलू शकतो. अंतिम निष्कर्ष थोडक्यात सांगायचं म्हणले तर आज काही अंतिम ठरलं नाही, सगळं आता मंगळवारवर येऊन ठेपलं आहे. मंगळवारचा निर्णयच संपूर्ण निवडणूक कार्यक्रमाची दिशा ठरवणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी व नवीन प्रश्नासोबत तसेच नवीन पाहुण्यांबरोबर पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS चोवीस तास, आपल्या हक्काचं चॅनल.